बन्सीशेठ नमस्कार.
ते आपल्याला न्यायच्या ती.
नमस्कार.
काय गावची यात्रा, मग आता कसं नियोजन यंदाचं यात्रेचं?
गावची यात्रा आहे सतरा तारखेला. काय ना, तमाशा ठरवून अं, बैलगाड्यांची शर्यत आहे सतरा तारखेला केंदूर.
हम्म हम्म. गाव कुठलं? केंदूर.
हम्म.
मग आता कुठला तमाशा ठरवला काय?
आता विठाबाई अं, नारायणगावकर.
मग यंदा यात्रेचं कसं काय, तेजीत आहे यात्रा का शांततेत आहे?
बऱ्यापैकी आहे जरा, आमच्याकडे दुष्काळी पट्टा असल्यामुळे जरा थोडी
बऱ्यापैकी. आता सध्या खासदारकीच्या निवडणुकीचं वारं वाहते, काय परिस्थिती आहे तुमच्या पट्ट्यात?
हा. परिस्थिती काय राजकारणापासून अलिप्त असल्यामुळे सांगता यायचं नाही जास्त.
तरी तरी आता मला तुमचा परिचय आहे, त्याच्यामुळे तुम्ही राजकारणापासून किती अलिप्त आहे मला माहिती. काय परिस्थिती आहे तुमच्या पट्ट्यात?
परिस्थिती वाटते दोघांना चांगलं वाटतंय.
हम्म.
मग आता तिच्यात आता पुढं निवडणुकीत होईल काहीतरी.
पण मग कोण, तुम्हाला काय वाटतं कोण आलं पाहिजे, कोण कामाचा माणूस?
नाही, दोघं पण चांगली आहे तसं, चुलता पुतणी चांगले आहेत दोघं.
हम्म. नाही नाही, ह्या दोन माणसांमध्ये आता इकडे एकीकडून अमोल कोल्हे, दुसरीकडून शिवाजी आढळराव पाटील आहेत,
कोणतं नाही, आढळराव त्यांनी पंधरा वर्ष केले, अमोल कोल्हेंनी पण अं, पाच वर्ष केले, चांगले आहे त्याचे दोघं.
कोणतं उजवं वाटलं तुम्हाला?
उजवं दोघं पण आहे तसं.
मग आता काय करायचं परत यंदा?
आणि मग पंधरा वर्ष अजून द्यायचे त्यांना, म्हण ना की परत देऊ कोल्हे.
यंदा काय नाही, यंदा आपलं तिसरा बघायचं जरा.
तिसरा बघायचा. मग आता तुमच्या पट्ट्यातून मंगलदास आप्पांचं नाव चांगलं चर्चेत आहे.
हा. नाही, आपण आता वंचितनी काही रद्द केली म्हणतात, आता काय अंदाज नाही आपल्याला, पण ऐकतोय आपण असं.
हम्म हम्म. नाही, म्हणजे सिरियस विषयावर आपण थोडी चर्चा करू.
हा.
कशी परिस्थिती राहील यंदाच्या खासदारकीच्या निवडणुकीला, कारण राजकारणामध्ये मोठा बदल झालाय.
नाही, राजकारणामधलं आता दोघांचं पण अं, परिस्थिती चांगली आहे आमच्याकडं,
हम्म.
चांगली आहे दोघांची पण. वळसे पाटलामुळं आढळराव दादांची चांगली आणि निकम चेअरमनमुळं अमोल कोल्हेंची चांगली आहे. त्याच्यामुळं आता अंदाज बांधता येत नाही, दोघं एकास एक आहेत.
त्यात हम्म. सध्या तुमची परिस्थिती काय आहे? तुम्ही चुलत्यांकडे तुम्ही चुलत्यांकडे आहेत का पुतण्यांकडे आहेत?
आमची परिस्थिती जागेवर आहे सध्या. नाही नाही, सध्या दोघांकडे आपलं काही नाही, दोघं सारखे आपल्याला.
हम्म.
जागे सध्या परिस्थिती जागेवर आहे.
मग विधानसभेला विचार करू.
विधानसभेत नाही, आता पण विचारा कुठेतरी मत द्यावाच लागणार आहे ना, मग निर्णायक मत देऊ.
हम्म. काय वाटतं कोणाला मतदान केलं तर मग?
नाही, आता सध्या काही नाही वाटत, सध्या ती सगळी एक असल्यामुळं आपण कशाला उगाच आता धावपळ करायची, आपण थांबू शांत, निवडणुकीच्या काळात बघू.
हम्म. सध्या शांतता आहे.